CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
जैतपूर येथे जलतारा अभियानाचा शुभारंभ. सावनेर तालुक्यातील जैतपूर गावात जलतारा स्वयंसेवक व अंबुजा फाउंडेशन सावनेर यांच्या संयुक्त विद्यमानाने जलतारा अभियानाची सुरुवात बुधवार दिनांक अठ्ठावीस मे रोजी झाली. गावातील जलस्तर वाढवण्यासाठी आणि दुष्काळी परिस्थितीवर मात करण्याच्या उद्देशाने हे अभियान हाती घेण्यात आले आहे. सकाळी साडेआठ वाजता जलतारा स्वयंसेवक, शेतकरी आणि ग्रामस्थांच्या उपस्थितीत गुरुपूजा व भूमिपूजन करून खड्डे खोदण्याची कारवाई सुरू करण्यात आली. अभियानातील पहिला खड्डा जैतपूरचे शेतकरी श्री मारुती सातपुते यांच्या शेतात घेण्यात आला. यावेळी त्यांचा मिठाई भरवून सत्कार करण्यात आला. गावकऱ्यांनी जलतारा स्वयंसेवकांचे मनपूर्वक स्वागत करून आभार व्यक्त केले. या उपक्रमामुळे आमच्या गावातील पाण्याची समस्या सुटेल आणि शेतीसाठी आवश्यक पाण्याचा प्रश्न सुटेल, अशी भावना ग्रामस्थांनी व्यक्त केली. या उद्घाटन सोहळ्यास जलतारा स्वयंसेवक श्री मदनजी डहाके, श्री भूषणजी कुबडे, भाऊसाहेब गोतमारे, अभिषेकजी गहरवार, वत्सलभाऊ बांगरे, महेशभाऊ टेकाडे, किशोरजी जुमडे, भुवनेश्वरजी बोबडे, निखिल पोटभरे, भावेश वाखोरे, प्रज्वल कडक तसेच अंबुजा फाउंडेशनचे प्रक्षेत्र अधिकारी श्री विष्णुभाऊ सूर्यवंशी यांची उपस्थिती होती. याशिवाय जैतपूर गावातील श्री लीलाधर सातपुते, शुभम सातपुते, रवींद्र खोडे, नवल अलघरे, विशाल खोंडे, गौरव कोसरकर यांच्यासह गावातील अनेक ग्रामस्थ कार्यक्रमासाठी उपस्थित होते. उपस्थित सर्वांनी अभियानाला यशस्वी होण्यासाठी शुभेच्छा दिल्या. सिटी इंडिया न्यूज साठी प्रतिनिधी नागपूर जिल्हा ग्रामीण राहुल कडू.